tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता प्रियाचे आई वडील हे अर्जुनच्या घरी आलेले आहेत आणि ते सगळं केलं आहे महिपत आणि नागराजनी. आणि महिपत आणि नागराजनी कसा हा प्लॅन केला आणि ती बबली बबली जी खोटी तन्वी बनून या घरात आली ती कशी आली ते सगळं आणि हे सगळं कळल्यानंतर प्रतिमाने तिच्या चांगलाच कानाखाली दिलेला आहे. हे सगळं आपण या भागात पाहणार आहोत. इकडे अर्जुन प्रियाच्या आई वडिलांना फोटो दाखवतो आणि बोलतो, हीच तुमची मुलगी आहे का? आणि ती खोटारडी आई सांगायला लागते की ही हरवली होती आणि मी हिला शोधण्याचा प्रयत्न केला होता, पण ती खोटारडी आई सगळं खोटं बोलत असते आणि तिने कसलाही प्रयत्न केला नसतो आणि ती बोलायचं नसतं म्हणून बोलते. आणि ती बोलायला लागते, आम्ही हिचा शोध घेतला पण ती कुठे मिळालीच नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, ही कुठे आहे ती मी तुम्हाला दाखवू शकतो. तेव्हा ती बोलते, कुठे आहे? आणि अर्जुन बोलायला लागतो, मी तुम्हाला दाखवतो तुमची मुलगी कुठे आहे ती. तेव्हा हे सगळं महिपत आणि नागराज पाहत असतात. पण इथे महिपत आणि नागराजला माहीत नसतं या दोघांना तो सायलीकडेच अर्जुन घेऊन चालला आहे. तेव्हा अर्जुन त्यांना घरी घेऊन येतो आणि सायलीला बोलतो, सायली बघ, मी तुझ्या खास माणसांना घेऊन आलो. तेव्हा इथे सायली पाहायला लागते. तेव्हा सायली तिकडे पाहायला लागते. तेव्हा सायलीला कळतं की अर्जुनने कोणाला तरी घेऊन आलेला आहे. तेव्हा अर्जुन बोलायला लागतो, सायली बघ, मी कोणाला घेऊन आलो. सायलीला त्यांना पाहून आश्चर्याचा धक्का बसतो, कारण की सायलीने त्यांना कधी पाहिलं नसतं. तेव्हा सायली बोलायला लागते, हे कोण आहेत? तेव्हा अर्जुन बोलायला लागतो, हे कोण तुला माहीत नाही, हे तुझे आई बाबा आहेत. तेव्हा सायलीला आश्चर्याचा धक्का बसतो. पण तिथे आजूबाजूला असलेली प्रिया तिला पाहून हे सगळं खूप धक्का बसतो. प्रियाला कळलेलं असतं की अर्जुनने ज्यांना आणलं तिचेच खरे आई वडील असतात. इकडे महिपत आणि नागराजचा प्लॅन फसलेला असतो. इथे नागराज महिपतला कॉल करतो आणि बोलतो की हे अर्जुनने प्रियाच्या आईवडिलांना नेलं आहे, पण ते प्रियाकडे नसून ते सायलीकडे नेलं आहे, त्यामुळे आपला प्लॅन पूर्ण फसलेला आहे. तेव्हा नागराज महिपतला बोलतो की त्या पवारला बोलवा, त्या पवार इन्स्पेक्टरला बोलवा, आपण त्याला आपण त्याला सांगूया की तुम्ही जे फोटो the less ते प्रियाचे नसून ते सायलीचे दिलेले आहेस. त्यामुळे महिपत त्या पवार इन्स्पेक्टरला सांगतो की त्या वेगळ्याच मुलीचे आई वडील झालेले आहेत. तेव्हा महिपत त्याला सांगतो की तुम्ही सावंतला सांगून त्या रविराजाची भेट घ्या आणि रविराजांची भेट घेतली तर त्यांना समजेल नक्की काय बोलायचं आहे. तेव्हा पवार इन्स्पेक्टर बोलतो, मी रविराज सरांना सांगू काय? तो इथे महिपत बोलतो, काय सांगायचं ते मी सांगतो. त्यामुळे आता महिपत आणि नागराज सावंत इन्स्पेक्टरद्वारे आपली माहिती पोहोचवण्याचं काम करतात. त्यामुळे आता पवार इन्स्पेक्टर महिपतचं काम करण्यासाठी तो महिपतकडनं पैसे घेऊन तो रविराजांकडे येतो. पवार इन्स्पेक्टर रविराजांना सांगतो की तुमच्याकडे जे आई वडील बनून आले आहेत ना, त्यांच्याबद्दल काहीतरी गडबड वाटते. त्यांना आई बाबा बनून इथे पाठवलेलं आहे आणि त्या त्यांच्या मुलीचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे. तेव्हा रविराज बोलतात, काय बोलताय तुम्ही, त्यांच्या मुलीचं आणि क्रिमिनल बॅकग्राऊंड? तेव्हा अर्जुन आणि रविराज बोलतात की सायली असं काम कधीच करू शकत नाही आणि ती आधीच चोरी करून पळून आली आणि तुमची बायको तशी आहे का? त्यामुळे तुम्हाला आधीच कळलं पाहिजे की कोणीतरी आणि कोणीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतोय की ही मुलगी म्हणजे सायलीच जणू, पण सत्य काही वेगळंच आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, तुम्ही कसं कॉन्फिडन्सनी बोलू शकता? तेव्हा पवार इन्स्पेक्टर बोलतो, मला आतल्या गोष्टीचा माहिती आहे.
तेव्हा रविराज आणि अर्जुन बोलायला लागतो, हे कसं शक्य आहे? त्यानंतर पवार हा सगळे कागदपत्र दाखवायला लागतो आणि पवार इन्स्पेक्टर सांगतो की हे बघा, ही बबली ही कुठे राहत होती? ही बालसुधारगृहामध्ये राहत होती. कारण की बालसुधारगृहामध्ये कोण राहतं तुम्हाला माहीत आहे का? तेव्हा अर्जुन बोलायला लागतो, सिनियर काहीतरी गडबड आहे, आपल्याला ह्या सगळ्या प्रकरणाचा शोध लावला पाहिजे. तेव्हा पवार इन्स्पेक्टर बोलतो की तुम्ही तिच्या अंगावरती खानाखुणा बघा, मग तुम्हाला लक्षात येईल आणि तिच्या शरीरावर कुठल्या खानाखुणा आहेत त्या बघा ना. पण रविराजांना हे म्हणणं पटतं आणि ते बोलायला लागतं काय झालं तरी पण.
तेव्हा
रविराज बोलतात मला ह्यांचं म्हणणं पटतं, पण आता सुरुवातीला काय सायलीला ह्याच्याबद्दल काय सांगू नको. इकडे प्रियाने वेगळेच कान सुरू केलेलं असतं, कारण की तिला खुणखुण लागलेलं असतं एक वेगळ्याच गोष्टीची. त्यानंतर तिथे प्रिया आता नाटकं करायला लागते. तिला आता समजलं असतं की आता आपला भूतकाळ इथे आलेला आहे, पण तो भूतकाळ सायलीचा बनून आलेला आहे. आणि प्रिया तमाशा सुरू करते आणि ती सांगायला
सांगायला लागते ही सायली आश्रमातून चोरी करून इथे आलेली आहे.
तेव्हा सायली बोलते, काय बोलतेस तू? तो इथे प्रिया बोलते की विचार ना तुझ्या आई वडिलांना विचार ना. पण इथे सायलीला काय कळत नाही प्रिया असं का बोलते, कारण की ती सायलीच्या नंतर आली होती. आणि सायलीला चांगला धक्का बसतो आणि ते प्रिया बोलायला लागते तिच्या आईला, तुमची मुलगी पाच वर्षाची असताना तुम्ही तिला विकलं होतं ना. तेव्हा ती बाई बोलायला लागते, काय बोलताय तुम्ही? त्यामुळे प्रतिमा प्रियाचा थोबाड फोडते आणि बोलते, काय बोलतेस तू, सायली असं कधीच वागू शकत नाही. त्याच टायमाला रविराज आणि अर्जुन तिथे येतात आणि आता रविराज आणि अर्जुनला आता प्रियाचा भूतकाळ कळलेला असतो आणि आता हे सगळं प्रकरण आता प्रियाच्या अंगावरच उलटणार असतं. तेव्हा इथे रविराज बोलायला लागतात की मला आता ह्यांच्या मुलीचं जन्मखुणाचं सत्य कळलेलं आहे. रविराज बबलीच्या आई वडिलांना सांगतात की तुमच्या मुलीचं अंगावरील जन्मखूण सांगा. त्या टायमाला प्रिया गडबडते आणि रविराज बोलायला लागतात की बबलीच्या आई वडिलांना की तुमच्या मुलीच्या अंगावरती खूण सांगा. तेव्हा बबलीच्या आई वडील बोलतात की ही सायलीसारखी एवढी शांत मुलगी आमची होऊ शकत नाही. ही प्रिया जी पटर पटर करते ना, त्याच्यामुळे मला कळतं की ही मुलगी आमचीच असावी. आणि ती बबलीची आई बोलायला लागते की हिच्या हातावर गोंधण आहे. आणि तेव्हा प्रिया बोलते की माझ्या हातावर गोंधण नाही, ह्या सायलीच्या हातावर गोंधण आहे. तेव्हा प्रिया बोलायला लागते की हे लोक काय बोलताय. तेव्हा आता प्रियाला कळलं असतं आता आपण याच्यामध्ये आता अडकणार आहोत. आणि ती बाई बोलायला लागते की तूच माझी मुलगी आहेस, तुझ्या हातावर बघ गोंधण. तेव्हा आता प्रियाच्या हातातलं गोंधण पाहिलं जातं आणि आता कळलं असतं की प्रियाच ही तिची मुलगी आहे. आणि जे प्रिया आता सगळं कारस्थान करत होती सगळं आता प्रियाच्याच अंगावर आलेलं असतं. आणि आता प्रियाचा चांगलाच पर्दाफाश झालेला आहे. आणि आता परत एकदा चिडलेली प्रतिमा पुन्हा एकदा प्रियाच्या कानाखाली देते, अजून किती कारस्थान करशील आणि आता तुझं बिंब फुटलेलं आहे. आणि या सगळ्यामध्ये आता प्रियाचं बिंब तर फुटलं, आता पुढे काय होणार पुढे पाहणे रंजकच होणार आहे.